श्री स्वामी समर्थ अंतकरणातील देवपण देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो चांगले कर्म चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असतं एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका एक मनाचं बालपण आणि दोन अंतकरणातील देवपण हे संपलं की माणूस संपला असेच नवनवीन विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ